कोणत्याही देशाचं संविधान म्हणजे फक्त नियमांचे एक अ, जाडजूड पुस्तक नसतं, तर ते त्या देशाच्या स्वभावाची, त्याच्या मूल्यांची ओळख असते. आज आपण भारतीय संविधानाच्या निर्मितीची गोष्ट ऐकणार आहोत. आपल्याकडे एक सर्वंकष अहवाल आहे जो आपल्याला या निर्मिती प्रक्रियेच्या खोलात घेऊन जातो. आज आपण फक्त तारखा आणि घटना नाही बघणार, तर त्यामागची जी विचार प्रक्रिया आहे ती समजून घेणार आहोत. म्हणजे संविधान आणि संविधानवाद यात नेमका फरक काय आहे, ज्या सभेनं हे संविधान घडवलं ती नेमकी कशी होती, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला भविष्याबद्दल कोणते गंभीर इशारे दिले होते. चला सुरुवात करूया. सुरुवातीलाच एक असा शब्द आहे जो आपण नेहमी ऐकतो, पण कदाचित त्याचा खोल अर्थ आपल्याला माहीत नसतो. संविधान आणि संविधानवाद हे दोन्ही शब्द ऐकायला तर एकच वाटतात, पण या अहवालानुसार त्यांच्यात खूप मोठा फरक आहे.
हो, आणि हा फरक समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर संविधान म्हणजे देशाच्या व्यवस्थेचं शरीर.
शरीर?
हो.
ओके.
हो, हा एक लिखित दस्तऐवज आहे जो सांगतो की सरकार कसं बनेल, कायदे कसे बनतील, न्यायालयाचं काम काय असेल. हे एक साधन आहे.
एक मिनिट, म्हणजे याचा अर्थ एखाद्या हुकुमशाच्या देशात पण संविधान असू शकतं?
हो.
म्हणजे कागदावर सगळं छान, पण प्रत्यक्षात मात्र एका व्यक्तीचीच सत्ता.
अगदी बरोबर. आणि इथेच संविधानवाद येतो. संविधानवाद म्हणजे त्या संविधानाचा आत्मा. ही एक विचारधारा आहे. तिचा गाभा आहे मर्यादित शासन, लिमिटेड गव्हर्नमेंट.
म्हणजे सरकार किंवा शासक कायद्यापेक्षा मोठा नाही.
करेक्ट. त्यांच्या अधिकारांवर मर्यादा आहेत. म्हणूनच उत्तर कोरियासारख्या देशात संविधान आहे, पण तिथे संविधानवाद नाही, कारण तिथे शासकावर कोणतीही बंधनं नाहीयेत.
वा, म्हणजे आपल्या घटनाकारांनी फक्त एक नियमावली नाही स्वीकारली, तर एक संपूर्ण तत्वज्ञान स्वीकारलं, जिथे सरकार लोकांपेक्षा मोठं नाही. याचाच एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या सर्वोच्च न्यायालयाला मिळालेला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार, नाही का?
बरोबर.
ज्यामुळे ते सरकारच्या कोणत्याही कायद्याला संविधानाच्या कसोटीवर तपासू शकतं.
तोच खरा संविधानवादाचा अंकुश आहे.
हे संविधानवादाचं तत्वज्ञान तर खूपच प्रभावी आहे, पण हे फक्त कागदावर राहिलं असतं जर ते प्रत्यक्षात आणणारी एक भक्कम प्रक्रिया नसती. ही प्रक्रिया नक्की सुरू कशी झाली? कारण हे काम एका रात्रीत नक्कीच झालं नसेल.
अजिबात नाही. याची मुळं खूप जुनी आहेत. अगदी अठराशे पंच्याण्णवमध्ये लोकमान्य टिळकांच्या स्वराज्य विधेयकात याची कल्पना दिसते. पण खरा जोर आला तो नाईन्टीन ट्वेंटी टूमध्ये, जेव्हा महात्मा गांधी म्हणाले की भारताचं स्वराज्य हे ब्रिटिशांनी दिलेलं दान नसेल, तर ते भारतीयांच्या मनातून आलेलं असेल, त्यांची स्व अभिव्यक्ती असेल.
म्हणजे आपलं नशीब आपण स्वतः लिहिणार, कोणी दुसरं नाही, बरोबर ना?
अगदी. या विचाराला औपचारिक स्वरूप दिलं ते नाईन्टीन थर्टी फोरमध्ये एम एन रॉय यांनी. त्यांनी पहिल्यांदाच स्पष्टपणे संविधान सभेची मागणी केली.
काँग्रेसने मग नाईन्टीन थर्टी फाईव्हमध्ये ही मागणी अधिकृतपणे स्वीकारली. बरीच वर्ष संघर्ष केल्यानंतर अखेरीस नाईन्टीन फोर्टी सिक्सच्या कॅबिनेट मिशन योजनेअंतर्गत संविधान सभेची रचना ठरली.
ही सभा नक्की कशी होती? म्हणजे त्यात कोण लोक होते?
संस्थानांमधून आणि चार चीफ कमिशनर प्रांतांमधून.
हं.
पण इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
कोणती?
हे सदस्य थेट जनतेने निवडलेले नव्हते.
अच्छा.
म्हणजे आजच्यासारखं सार्वत्रिक मतदान झालं नव्हतं.
हं.
ते प्रांतिक विधानसभांच्या सदस्यांनी अप्रत्यक्षपणे निवडले होते.
हं.
त्यामुळे यावर टीकाही होते की ही सभा लोकांचं खरं प्रतिनिधित्व करत नव्हती.
हां.
पण त्यावेळची परिस्थिती पाहता हाच एकमेव व्यवहार्य मार्ग होता.
आणि मग ह्या सभेचं कामकाज नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सुरू झालं.
हो, पण त्या पहिल्या बैठकीत एक मोठा ट्विस्ट होता.
काय?
मुस्लिम लीगने त्यावर बहिष्कार टाकला होता, कारण त्यांना पाकिस्तानची वेगळी संविधान सभा हवी होती.
हं. अरे बापरे!
यामुळे फक्त दोनशे सात सदस्यच हजर होते. त्या दिवशी सभेचे सर्वात ज्येष्ठ सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांना हंगामी अध्यक्ष बनवण्यात आलं.
हं.
दोन दिवसांनी अकरा डिसेंबरला डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड झाली.
पण मला वाटतं या प्रवासातला खरा मैलाचा दगड आला तो तेरा डिसेंबरला, जेव्हा पंडित नेहरूंनी तो प्रसिद्ध उद्दिष्ट ठराव मांडला.
नक्कीच, तोच या सगळ्याचा पाया होता. त्या ठरावात स्वतंत्र भारत कसा असेल, त्याची मूल्य काय असतील, नागरिकांना कोणते हक्क मिळतील याचं एक अ, स्पष्ट चित्र होतं. तो ठराव म्हणजे आपल्या संविधानाच्या उद्देशिकेचा म्हणजेच प्रियंबलचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे विचार करा, या संपूर्ण प्रक्रियेला दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. या काळात मसुद्यावर तब्बल एकशे चौदा दिवस चर्चा झाली. किती खोलात जाऊन आणि किती जीव ओतून हे काम केलं गेलं असेल.
यात शंकाच नाही.
या कामासाठी अनेक समित्या होत्या, पण एका समितीचं नाव नेहमी घेतलं जातं, मसुदा समिती, डॉक्टर आंबेडकरांची समिती.
हो, कारण ती सर्वात महत्त्वाची समिती होती. एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी, म्हणजे देश स्वतंत्र झाल्यावर अवघ्या पंधरा दिवसात तिची स्थापना झाली. डॉक्टर आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली त्यात एकूण सात सदस्य होते. या समितीने इतर समित्यांच्या शिफारसी आणि घटनात्मक सल्लागार बी एन राव यांनी तयार केलेला कच्चा मसुदा अभ्यासून अंतिम मसुदा तयार केला.
डॉक्टर आंबेडकरांची भूमिका इथे फक्त अध्यक्षपदापुरती मर्यादित नव्हती, नाही का?
अजिबात नाही. त्यांनी केवळ मसुदा लिहिला नाही, तर संविधान सभेत प्रत्येक कलमावर, प्रत्येक शब्दावर झालेल्या वादविवादात न उत्तरं दिली. त्यांच्यामुळेच संविधानाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये एकसंधता आली.
म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटलं जातं.
आणि ते अगदी योग्य आहे.
मला नेहमी एक प्रश्न पडतो, आपण इतकं मोठं संविधान का लिहिलं? म्हणजे अमेरिका किंवा इतर अनेक देशांनी छोट्या संविधानावर आपलं काम भागवलं. आपल्या निर्मात्यांना अशी काय गरज वाटली की प्रत्येक गोष्ट इतक्या तपशिलात लिहावी लागली?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
आणि याची चार स्पष्ट कारणं आपल्या अहवालात दिली आहेत. पहिला म्हणजे भारताचा अवाढव्य आकार आणि विविधता. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक प्रदेशाच्या समाजाच्या गरजा वेगळ्या होत्या.
बरोबर.
त्या सगळ्यांचा विचार करणं गरजेचं होतं.
दुसरं?
दुसरं कारण म्हणजे एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याचा मोठा प्रभाव. त्या कायद्याची रचना खूप तपशीलवार होती आणि त्यातल्या प्रशासकीय तरतुदींचा बराचसा भाग आपण जसाच्या तसा स्वीकारला.
ओके.
तिसरं म्हणजे आपल्याकडे केंद्र आणि राज्यांसाठी एकच संविधान आहे. अमेरिकेसारखं प्रत्येक राज्याचं वेगळं संविधान नाही.
अच्छा, त्यामुळे साहजिकच ते मोठं झालं.
हो. आणि चौथं कारण, कायद्याचे जाणकार.
म्हणजे?
संविधान सभेत कायदेतज्ञांचं प्रमाण खूप जास्त होतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट कायदेशीर बारकाव्यांसह स्पष्टपणे आणि तपशीलवार लिहिण्याकडे त्यांचा कल होता, जेणेकरून भविष्यात गोंधळ होऊ नये.
पण मग यावर जी टीका केली जाते की हे सगळं उधार घेतलं आहे, त्यात काहीच तथ्य नाही का? कारण सामान्य माणसाला आजही वाटतं की आपण सगळं दुसऱ्या देशांकडून घेतलं आहे.
या टीकेला स्वतः डॉक्टर आंबेडकरांनी संविधान सभेतच उत्तर दिलं होतं. ते म्हणाले होते की कुणी असं म्हणू शकतं का की जगातल्या संविधानांवर कुणाचं पेटेंट आहे? ते अभिमानाने म्हणाले होते की हो, आम्ही जगातील सर्व ज्ञात संविधानांना धुंडाळून हे संविधान बनवलं आहे.
धुंडाळून हा शब्द खूप महत्वाचा आहे. म्हणजे फक्त कॉपी पेस्ट नाही केला.
अजिबात नाही. आपण ब्रिटनकडून संसदीय शासन पद्धती घेतली, पण त्यांच्या राजाऐवजी आपल्याकडे लोकांनी निवडलेला राष्ट्रपती आहे.
हम्म.
अमेरिकेकडून मूलभूत हक्क घेतले, पण त्यावर वाजवी बंधनं घातली. आयर्लंडकडून मार्गदर्शक तत्त्वे घेतली, पण ती न्यायालयामार्फत लागू करता येणार नाहीत. प्रत्येक गोष्ट भारतीय परिस्थितीनुसार बदलून तिला आपल्या मातीला साजेसं करून स्वीकारली आहे. त्यामुळे ही नक्कल नाही, तर एक सुजाण निवड आहे.
पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, संविधान स्वीकारण्याच्या एक दिवस आधी डॉक्टर आंबेडकरांनी संविधान सभेत एक ऐतिहासिक भाषण दिलं. त्यात त्यांनी फक्त संविधानाचं कौतुक केलं नाही, तर येणाऱ्या काळात भारतासमोर कोणती आव्हानं असतील याचे तीन गंभीर इशारे दिले.
हो, आणि ते तीनही इशारे आजही तितकेच महत्वाचे आहेत. पहिला इशारा होता अराजकतेच्या व्याकरणाबद्दल, ग्रॅमर ऑफ अनार्की. ते म्हणाले की आता आपल्याला आपले हक्क मागण्यासाठी, सरकार बदलण्यासाठी संविधानिक मार्ग उपलब्ध आहेत. त्यामुळे सविनय कायदेभंग, असहकार, सत्याग्रह या मार्गांची आता गरज नाही.
पण हे मार्ग तर आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा पाया होते.
बरोबर. आणि आंबेडकर म्हणाले की परकीय राजवटीत ते योग्य होते, कारण तेव्हा लोकशाही मार्ग नव्हते. पण आता स्वतंत्र भारतात, जिथे आपण मतदानाने सरकार बदलू शकतो, तिथे रस्त्यावर उतरून आंदोलनं करणं, बंद पुकारणं हे लोकशाहीच्या विरोधात आहे.
असं त्यांचं स्पष्ट मत होतं.
हो.
हे मार्ग अराजकतेला निमंत्रण देतात असं ते म्हणाले.
दुसरा इशारा तर आणखीनच थेट होता, व्यक्तिपूजेबद्दल.
हो, विभूतीपूजा किंवा हिरो वर्शिप. त्यांनी जॉन स्टुअर्ट मिल या विचारवंताचा दाखला देत बजावलं की राजकारणात भक्ती किंवा व्यक्तिपूजा हा अधोपतन आणि अंतिमतः हुकुमशाहीकडे नेणारा हमखास मार्ग आहे.
खरंय.
कितीही मोठा नेता असला तरी त्याच्या चरणी आपलं स्वातंत्र्य आणि विवेक कधीही वाहू नका.
कारण लोकशाहीत व्यक्तीपेक्षा संस्था आणि तत्व मोठी असतात.
अगदी.
ऐकून अंगावर काटा येतो, जणू काही ते आजचं वर्तमानपत्र वाचून बोलत आहेत. आणि तिसरा इशारा, तो तर या सगळ्याचा कळस होता.
नक्कीच. तिसरा इशारा होता सामाजिक आणि आर्थिक विषमतेबद्दल. त्यांचं ते वाक्य, ते चिरंतन आहे. ते म्हणाले, छव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण एका विरोधाभासाच्या जगात प्रवेश करणार आहोत.
कसला विरोधाभास?
राजकारणात आपल्याकडे समता असेल, एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. पण आपल्या सामाजिक आणि आर्थिक जीवनात मात्र टोकाची विषमता असेल.
आणि त्यांनी यावर एक गंभीर इशारा दिला होता.
हो, त्यांनी बजावलं की जर आपण ही सामाजिक आर्थिक विषमता लवकरात लवकर दूर केली नाही, तर या विषमतेचे चटके सोसणारे लोक, ज्यांना आपण राजकीय समता दिली आहे, ते या लोकशाहीचा डोलाराच उद्ध्वस्त करतील.
हा एक अत्यंत गंभीर इशारा होता.
हो.
तर आजच्या या चर्चेतून हे स्पष्ट होतं की आपलं संविधान केवळ एक कायदेशीर दस्तावेज नाही, त्यामागे एक सखोल विचार आहे, एक तत्वज्ञान आहे. आपण संविधान आणि संविधानवाद यातील फरक पाहिला, संविधान सभेच्या लोकशाही प्रवासाचा आढावा घेतला आणि डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीची साक्ष देणारे ते तीन इशारे समजून घेतले.
नक्कीच. म्हणूनच भारतीय संविधानाला एक जिवंत दस्तऐवज, एक लिव्हिंग डॉक्युमेंट म्हटलं जातं. ते काळाच्या गरजेनुसार बदलू शकतं, पण त्याचं मूळ तत्वज्ञान टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
बरोबर.
डॉक्टर आंबेडकरांनी शेवटी जे म्हटलं होतं ते खूप महत्वाचं आहे. संविधान कितीही चांगलं असलं तरी ते राबवणारे लोक जर वाईट असतील तर ते वाईट ठरेल.
म्हणजे सगळी जबाबदारी शेवटी आपल्यावरच येते. या चर्चेतून एक विचार मनात येतो. डॉक्टर आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांना एक त्रयी, एक ट्रिनिटी मानलं होतं.
हो.
त्यांच्या मते या तिघांना एकमेकांपासून वेगळं करता येत नाही. ते म्हणायचे, समतेशिवाय स्वातंत्र्य म्हणजे काही लोकांची अनेकांवर सत्ता. स्वातंत्र्याशिवाय समता म्हणजे व्यक्तिमत्वाचा नाश.
आणि या दोन्हींना बंधुतेचा आधार नसेल तर त्यांचं काहीच मूल्य नाही.
आजच्या जगात जिथे अनेकदा या तीन मूल्यांमध्ये संघर्ष दिसतो, तिथे यापैकी एखाद्या मूल्याला दुसऱ्यापेक्षा जास्त महत्त्व दिल्यास आपल्या समाजावर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.